हाय हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहात? मी पल्लवी तुम्हा सर्वांचं Lek Belgavchi in Dubai या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष सहर्ष स्वागत करते. तर मंडळी, आज आहे आषाढी एकादशी नंतरचा दुसरा दिवस. तर आजच्या दिवशी मी पुरणपोळीचा बेत केलेला आहे आणि काल वाढदिवस होता, तर त्याचं Celebration फक्त आम्ही म्हणजे जास्त काही नाही करू शकलो. तर आज म्हणजे उपवास सोडायचा सुद्धा आहे, मग त्यानिमित्ताने Puranpoli ही करणारच होते मी आणि सोबत वाढदिवसाचं Celebration म्हणून पुरणपोळीच अगदी काय म्हणू प्रॉपर जेवण ठरेल. तर चला मग माझ्यासोबत Puranpoli बनवता. ठरवलं की पापड एकदा तळून झाले की बाजूला एक काम होऊन जाईल. तर मी आधी पापड तळून घेते. इकडे कुकर ऑलरेडी झालेला आहे, बटाटे आहेत ते होऊन जाईल. त्याच्यानंतर मी डाळ कुकरला लावेल. तर चला मग बघूया. तर मंडळी, पापड तळून तयार आहेत. आता मी काय करायला घेते, कांदा मिरची सगळं चिरायला घेते, जेणेकरून भाजीची पूर्ण तयारी एक साईडला होऊन जाईल. तर मंडळी, इथे मी कढाण म्हणजेच कटाची आमटी म्हणतो ना, तर त्याच्यासाठी काही मसाले घेतलेले आहेत. ते मी थोडेसे तव्यावरती गरम करून घेते. तव्यावर गरम करून घेतले आणि ते मिक्सरला छान वाटले जातील. तर खूप जास्त काही नाही, बेसिक थोडेसे खडे मसाले आणि जो काही जिरं, तीळ, खसखस, सॉरी खसखस इथे नाही मिळत, खसखसची स्टोरी वेगळी आहे, त्यामुळे खसखस इथे नाही मिळत. तर मी दाखवते तुम्हाला काय काय घेतलंय ते. तर हे मसाले मी घेतलेले आहेत. तीळ, थोडेसे धने, थोडंसं जिरं, 1 2 3 वेलची, 1 3-4 लवंग, 1 4 मिरी, असं मी सगळं मिश्रण घेतलं आहे. तर तिघांसाठी कटाची आमटी आम्हाला एक 1.5 दिवस आज आणि उद्या झाली दुपारी, बस 1 2 3 टाईम झाली की पुरेशी होऊन जाते. त्यामुळे जास्त मसालाही नाही वापरत. तीळ थोडे जास्त टाकते मी, थोडी चव छान येते म्हणून. काढून घेते हे. म्हणजे आता तव्यावरती मसाले गरम केले ते. हे बघा, आता थोडं थंड होऊन मिक्सरला मी वाटून घेते. इथे कांदा आणि टोमॅटो थोडा कटाच्या आमटीसाठी घेतलेला आहे. एक कांदा तो टाकते.
ओ तू पण बोलणार? काय बोलणार? स्मरण, मी स्मरण म्हणणार. हा बघा स्मरण आलेला आहे. <laughs> आज पण तो बघा, आज पण बघा रामकृष्ण हरी बघा, आज पण टिळा काढून तो म्हणाला मला आई आज पण टिळा हवाय. तर म्हटलं ठीक आहे तुला मी काढून देते. तर टिळा लावून बसलाय बघा. <laughs> आंघोळी केल्या केल्या म्हणायला लागला आई मला कालच्या सारखा टिळा हवाय, तू मला काढून दे म्हणून. आणि आज पण त्याचा मग टिळा काढून दिलाय. इकडे कांदा घातलाय, कांद्यावर थोडंसं तेल सोडून मग कांदा परतून घेते. चल पिल्लू. तर मंडळी कांदा टोमॅटो भाजून घेतलेला आहे, तो काढून घेते. कुकर नुकतंच उघडलं, भात बघू शकता छान फुलून वर आलेला आहे. आणि बटाटे पण मी लावून घेतलेले आहेत. हे बघा बटाटे पण शिजलेले आहेत. आता थोडं थंड करून घेते. थंड झाल्यानंतर मग मला भाजीला मी भाजीचा कांदा वगैरे कट करून ठेवलेला आहे. तर कटाच्या आमटीची सुद्धा तयारी करून ठेवलेली आहे. हे बटाट्याच्या भाजीसाठी मी सगळं साहित्य चिरून सेपरेट ठेवलेलं आहे. कांदा बारीक चिरून घेतला आहे बटाट्याच्या भाजीसाठी, कारण स्मरण काय करतो ते उभे काप असं केले ना कांद्याचे की तो वेचून असं टाकायला बघतो, मग असं थोडंसं केलं की त्याला ते सापडत नाही, म्हणून मी जरा त्याला समजस्तोवर असे करते, नाहीतर मी नेहमी लांब कापच करते. तर मंडळी कुकर झालेलं आहे थंड आणि डाळ शिजली आहे का चेक करूयात. तर मी ओपन केलं ऑलरेडी. तर हे बघा डाळीला 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत, 2 आणि हवा भरून घेतलेले आहे. आणि डाळ बघा कशी शिजले. मंडळी त्या कटाच्या फोडणीची तयार झालेले आहेत. लसूण छान असा खमंग वास सुटलेला आहे. आता मी पहिल्यांदा ह्याच्यामध्ये कटाचं पाणी ओतून घेते, म्हणजे डाळीचं पाणी. छान तडका बसेल. छान मी आमटीला तडका दिलेला आहे.
मंडळी, ते कटाची आमटी रेडी आहे. हा बघा कट, जास्त पण तेल नाही टाकलंय, बेसिक आहे. तर कटाची आमटी इथे रेडी आहे. एवढं पीठ घेतलेलं आहे कणिकी आणि आता पुरणात भरते मी. पिठाचा हात परत एकदा लावून घेते जरासं. तांदळाचं पीठ घेतलंय ते मी, जेणेकरून हे मैदा आपल्या हातांना नाही चिकटणार. आणि असं परत ह्याला कवर करून घेऊयात. पुरणपोळ्या लाटून घ्यायच्या. कट लाटून घ्यायचे जास्तीत जास्त. पुरण बघा सगळीकडे असं पसरलंय. Puranpoli बघा टम्म फुगलेली आहे. Puranpoli बघा कशी टम्म फुगली आहे. छान रंग आलेला आहे आपल्या पुरणपोळीला. त्या बाजून तेल लावून घेते. तेलावरच्या पुरणपोळ्या करते. पोळी म्हणू घ्या.
2,
पोळी खायलास कशी झाले?
3, 4,
छान झाले. तुला आवडते Puranpoli?
4,
होय, छान झाले. Thank you,
3.
welcome म्हणालास. तर मंडळी, नैवेद्य तयार केलाय मी. इथे पुरणपोळ्या, भात, कटाची आमटी म्हणजेच कडाण आणि पापड आणि बटाट्याची भाजी. तर नैवेद्य दाखवून घेते मी.
मंडळी, आता जस्ट आमची जेवणं झाली. पुरणपोळीचं जेवण म्हणजे काय असतं तुम्हाला माहितीच असेल. एक पोळी मी तरी सगळ्या पोळ्या बनवल्या, थोडंसं पीठ आणि थोडंसं पुरण आहे, पण एक 7 पुरणपोळ्या मी नैवेद्यासाठी केल्या होत्या. मी जेवलो, पण त्याच्यानंतर जे पोट जाम झालं आहे, आता थोडा वेळ रेस्ट घ्यायचं ठरवलं आणि मग भांडी आवरायची आहेत, तर थोडा वेळ बसून मग नंतर भांडी घासायला घेते. आणि थोडंसं पुरण आणि पीठ आहे त्याच्या मग नंतर गरम गरम पोळ्या करून घेईन. चला तर मग तुमच्याशी नंतर बोलते. मंडळी नीलू त्यांची घरी बोलवत आहेत, तर गेलेले होते पुरणपोळ्या करून, आता थोडा वेळ झाला, आता जाऊन येते, बघून येते काय म्हणतायत त्यांनी. नीलू त्यांच्या बिल्डिंगकडे आलेली आहे मी, बघूयात. बस मला मेरे लिए बर्थडे का क्या है, केक बनाए.
Happy birthday, Kale Didi. Let's give it to Smaran. Smaran?
नीलूच्या घराकडून मी परत घरी आले आणि मिस्टरांनी सगळं प्लॅनिंग रेडी करून ठेवलं होतं. हे काय करून ठेवलं सरप्राईज?
बर्थडे कोणाचा रे बा? अन्नूचा birthday. Annu.
Thank you so much for this surprise. Sir, कोणाचा बर्थडे आहे? मंडळी, मी अशी रेडी झालेली आहे आणि इकडे बघा मिस्टरांनी सरप्राईज दिलं मला. <laughs> ते छोटंसंच आहे घरातलंच. आणि बघा स्मरण, कोणाचा बर्थडे आहे? कोणाचा बर्थडे पिलू? तुझा नाही, आईचा आहे, आईचा आहे बर्थडे. सगळ्यांनी ग्रीन ग्रीन कलर घातलेला आहे. बघा स्मरण.
You have to have a wish inside your mind. 10K subscribers. Hmm?
I know.
Candle
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday. Happy birthday to you.
थांब.
Should have the
Thank you. तर मंडळी, birthday celebration चालू आहे आणि माझे friends आलेले आहेत तिथं. नीलू आले बघा, नीलूला मिस करत होता ना. No problem, it's just funny thing.
Yeah.
हा आओ ना.
Neelu आई है, Athira and our Ranju दीदी.
Hi guys.
शीतू, मिस you. पुरणपोळ्या बनवलेल्या आहेत आणि अथिरा दीदी आणि नीलूने ट्राय केले. तर स्मरणने पण ट्राय केलाय. तर बघा, मला पण दाखव म्हणते आणि अनु ट्राय करते. तर त्यांना बघूया, विचारूया कसं Puranpoli वाटली आपली. Athira, what's your taste? Tell in Malayali, no problem.
Yummy, yummy.
दीदी फर्स्ट टाइम बोला, यही मेरे लिए गिफ्ट है. Neelu, you like it? Very good. Bye Neelu. तर मंडळी, Celebration झालेलं आहे बड्डेचं आणि बघा दीदी आज धाडसाने येते आहे व्लॉगमध्ये. अथिरा आलेली आहे. अथिराचे मिस्टर जस्ट आता ऑफिसवरून आलेत आणि इकडे बघा नीलू, एव्हरीवन is asking.
Ram Ram मंडळी, कैसे है आप?
तुम्ही पण या पल्लवी दीदीच्या वाढदिवसाला.
हाँ?
बोलो, तुम्ही पण या पल्लवी दीदी च्या वाढदिवसाला.
तुम्ही पण या पल्लवी दीदी च्या वाढदिवसाला.
नाईस.